36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भारताचे उपराष्ट्रपती महामहिम जगदीप धनखड यांनी शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास श्री घृष्णेश्वर महादेवाची महापूजा करत अभिषेक केलाय. यावेळी माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड, उपविभागीय अधिकारी संतोष गोराड, तहसीलदार स्वरूप काकड, घृष्णेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री योगेश टोपरे, विश्वस्त राजेंद्र कौशिके, संजय वैद्य, माजी अध्यक्ष दीपक शुक्ल अग्निहोत्री, भारतीय पुरातत्व विभागाचे राजेश वाकलेकर यांनी उपराष्ट्रपती यांचे सपत्नीक स्वागत केले. त्यानंतर श्री धनखड साहेब हे वेरूळ लेणी पाहून पुढील नियोजित कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगर येथे रवाना झाले. दरम्यान वेरूळसह परिसरामध्ये उपराष्ट्रपती येणार असल्यानं छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. जागोजागी पोलीस बंदोबस्त, त्याचप्रमाणे बॉम्बशोध पथक, आरोग्य विभागाचे रुग्णवाहिका आणि मोठा ताफा त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेला होता. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.